नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा दिल्लीत मोठा गेम केला. शिवसेनेला भाजप खरंच संपवणार आहेत का, हे आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दिल्लीत जागा नाही, बिहारमधल्या मित्र पक्षांना संधी मिळत आहे, तर एकनाथ शिंदेना इथे एकही जागा मिळत नाहीत. काय आहे ही कहाणी, बातमी भाजपची, हे आपण बघणार आहोत. सध्या राजधानी दिल्लीत विधानसभा निवडणुकीचे रंगधुमाळ सुरू आहेत. अशातच एकीकडे इंडिया आघाडीची घडी विस्कटलेली असताना भाजपने दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी बिहारमधील एनडीएचे मित्रपक्ष संयुक्त जनता दल आणि लोक जनशक्ती पार्टी यांना 2 जागा सोडण्याचा निर्णय घेतला आहे. असे असले तर भाजपाचा महाराष्ट्रातील मित्रपक्ष शिवसेना एकनाथ शिंदे गट एकही जागा मिळालेली नाही. तर दुसरीकडे एनडीएचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपाने 5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी कालपर्यंत 70 पैकी 68 जागा जाहीर केल्या होत्या. आता त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दल आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीसाठी प्रत्येकी एक एक जागा सोडल्या आहेत. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार संयुक्त जनता दल बुरारीची तर लोक जनशक्ती देवलीची जागा लढवणार आहे. एनडीए मधील सूत्राने दिलेल्या माहितीनुसार संयुक्त जनता दल आणि लोक जनशक्ती पार्टी त्यांच्या अधिकृत चिन्हावर दिल्ली विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. एकनाथ शिंदेना एकही जागा नाही, अजित पवार स्वबळावर लढणार, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान भाजपच्या महाराष्ट्रातील मित्रपक्ष शिवसेनेला दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी एक जागा हवी होती. याबाबत त्यांनी भाजपाशी चर्चाही झाली होती, पण शिवसेनेला दिल्लीत एनडीए मध्ये एकही जागा मिळू शकलेली नाही. याबाबत माहिती सूत्राने दिली आहे. भाजपाच्या महाराष्ट्रातील आणखी एक मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार गट या निवडणुकीत स्वबळावर आपले 11 उमेदवार उभे केले आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीवर भाजपाचे लक्ष, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजपाने जागा सोडण्याची घोषणा केल्यानंतर संयुक्त जनता दलने बुरारी विधानसभा मतदारसंघातून शैलेंद्र कुमार यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर लोक जनशक्ती पार्टीने देवली इथून अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही. याबाबत बोलताना संयुक्त जनता दलचे प्रवक्ते राजीव रंजन प्रसाद म्हणाले की प्रामुख्याने आम्ही सर्वांनी मिळून आम आदमी पार्टीला पराभूत करण्याचे ठरवले आहे. आता जागा वाटप निश्चित झाले आहेत, त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने मैदानात उतरत आहोत. दरम्यान यावर्षीच्या शेवटी बिहारमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे, त्यामुळे भाजपाने दिल्ली विधानसभा निवडणुकीत बिहारमधील मित्रपक्षांना जागा सोडण्यास नकार दिला आहे. एनडीएतील घटक पक्षांचे एकमेकांवर आव्हान, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. 2020 मध्ये नितीश कुमार यांचे संयुक्त जनता पक्ष एनडीएचा भाग होता.
त्यावेळी भाजपाने त्यांना दिल्लीत दोनच जागा दिल्या होत्या, त्यामुळे त्यांना कमी लेखण्यात आलं का असं विचारतात राजीव रंजन प्रसाद म्हणाले, आम्ही किती जागा लढवत आहेत हे महत्त्वाचं नाही, आम्ही एकत्र लढून दिल्लीतील लोकांना चांगलं प्रशासन देणं हे महत्त्वाचं आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत संयुक्त जनता दलने बुरारी मतदारसंघातून पूर्वांचलातील सर्वोच्च असलेले संगम विहार मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. असं असलं तर संयुक्त जनता दल समोर यंदा एनडीएचा घटक पक्ष असलेले राष्ट्रीय लोक दलाचे आव्हान असणार आहे. दुसरीकडे लोक जनशक्ती पार्टीने गेल्या निवडणुकीत किरारी, बिजवासन, लक्ष्मीनगर, सीमापुरी आणि मुस्तफाबाद इथून उमेदवार उभे केले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.